ते 100% मागे होतील.
माझे साहेब काही प्रोसेस सुरू नाही, प्रोसेस फिसेस काही नाही. तुमच्यावर भरोसा टाकला होता आम्ही. एक प्रोसेस तुम्ही मला इथून माघारी गेले की दाखवतो यांना, तुम्ही सांगितलं होतं इथून माघारी गेले की दाखवतो यांना, मागं घ्यायला लावतो.
हा,
तुम्ही गेलेले एक महिना झाला.
ना सूचना दिलेल्या आहेत, गृहमंत्र्यांनी सूचना दिल्या आहेत, साहेबही बोललेले आहेत,
असल्या कसल्या सूचना आहेत? आमचे पुरे लोक मध्ये टाकल्यावर आहेत का सूचना तुमच्या?
कोण नाही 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 थोडस तांत्रिक दृष्ट्या असतं, पण ते
तुम्हाला एक साथ अहो महाजन साहेब, आम्ही तुमच्यावर लय भरोसा टाकलेला होता, आताही टाकलेला आहे. तुम्हाला सांगतो, तुम्हाला एकाच पोराचं काम सांगितलं होतं, संभाजीनगरच्या चव्हाण नावाच्या पोराचं, त्याचं सर्टिफिकेट असताना रद्द केलं तुम्ही त्या दिवशी सांगून आयुक्तांना, तरी ते काम झालं नाही.
बरोबर. हो.
आम्ही अपेक्षा करायचं कोणाकडून? एक काम झालं नाही तर केस तुम्ही मुद्दाम मागं ठेवलेले आहेत. मला एक दुसरं सांगा शिंदे साहेब, याच्यामध्ये आम्हाला नोटीस द्यायचं काय कारण आहे लोकांना? शिंदे साहेबांना माझा आवाज येतोय का? शिंदे
चाललेलं करतो.
साहेबांना माझा आवाज येतोय का?
आता एकच आहे, आता जस्टिस शिंदे साहेब मला बोलत होते की याच्यामध्ये एक दुसरा पर्याय लवकरचा जो आहे, काही एक प्रोसेस प्रमाणे आपल्याला करावं लागतं. दुसरं त्याच्यामध्ये एक त्यांनी मला सुचवलंय की जे आपले डीजीपी आहे, डिस्ट्रिक्ट गव्हर्नमेंट प्लीडर, त्यांनी एकदा बाबा याच्यामध्ये बाबा याचा सहभाग आढळून येत नाही असं एकदा हे केलं, निष्पन्न झालं की 169 ही प्रक्रिया आपल्याला करता येते असं मला सांगितलं, तर त्या पद्धतीने पण जाऊ आपण.